आम्ही म्हातारी माझी इथं लाईट नाही, 5 दिवस झालं. शिंदे साहेब कोणता शिंदे साहेब ते आमची महा ओळख नाही काय.
बरं, काय झालं लाईटचं म्हणलं?
अहो 5 दिवस झालं लाईटच नाही, तर राखेल नाही, भेटतच नाही, तर कुठून आणणार आम्ही? इथं बत्ती अंधारा जेवतोय आम्ही.
लाईट कुठे कुठे गेली?
कुंभेवाडी, डवळेवाडी आणि भांगलेवाडी.
किती दिवस झाले?
5 दिवस झाले.
वायरमॅनला सांगितलं नाही तुम्ही?
अहो सांडला मग, पण त्याची नावा जर माहित नाही तर आपण कोणाचं नाव घेणार?
वायरमॅन इकडे येत नाही का?
येतच नाही, आलाच नाही.
अरे बापरे.
मग बघा तुम्ही काय करायचं ते, पण त्याच्यावर आम्ही काहीतरी नियंत्रण ठेवणार आहेत आता.
नाही पण हे असं होत असेल 5-5 दिवस लाईट तर चुकीचं नाही.
अहो बिल 1200-1300 रुपये भरायचे आहेत निष्कारण. लाईटच नाही तर आम्ही काय ना बिल भरणार?
बरोबर.
आणि कुठून भरणार? 3-3 महिन्यांना बिल येते आम्हाला. आयनीला आहे ना आहे पैसे गरिबांकडे, कुठून भरणार?
आणि लाईट आणि लाईट 5-5 दिवस नसती.
हा, 5 दिवस नाही ना 8 दिवस. काम करा साहेब, इथं मोबाईल बंद झालं. आज आंबा एक कोसाव आहे, तिथं मोबाईल लावायला जातात पोरा लेकरांची गैरसोय. मोबाईल येत नाही, उद्या कमी सरत आम्हाला त्यांना हे मोबाईल चालत नाही इथं. हे वायरमॅन काय झोपलत का साहेब, झोपलत काय? हे तातडीने लगे लगे लाईट सोडणे, पाय पडून त्यांच्या एकदा सांगतो मी.
5-5 दिवस लाईट जाते म्हणजे फार चुकीचे नाही.
5-5, 6-6 दिवस, 8-8 दिवस जाते, तरी इकडे कोणी लक्ष टाकीत नाही. काय करणार आम्ही? आया बहिणी आहेत, सर्व आहेत, ते काय करणार? अंगठे बाजूर आहेत त्यावी काय करणार? पण भांडायला ताट बंद राहतील आता.
आमच्याकडे आज 6 दिवस झाले लाईटीचा तपास नाही.
ओके.
पूर्वी पण आम्ही स्वतः वायरमॅनला दाखवून पोल कुडकुडं झोकलेले, कुठं ताण तुटलेले, कुठं लाईन कासऱ्याने बांधलेली, सगळे फोटो काढून आम्ही त्याचं हे दिलेलं आहे त्यांच्याकडं. त्यांनी पुढं पाठवलं की नाही हे माहीत नाही आम्हाला. आणि आमच्या सरपंचांनी पण खेमा सोनू गबादे आसानेचे सरपंच आहेत, त्यांनी सुद्धा मग 10 वेळा प्रस्ताव पाठवलेले आहे पूर्ण वाड्या वस्त्यांचा, कुठं जीर्ण झालेले पोल, कुठं जीर्ण झालेले ताण, पूर्ण खांबळे बिंबळे सगळे झोकलेले आहेत आमचे.
शेगाव सरपंच आहे का ते? हां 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 म्हणजे ग्रामपंचायत त्यांना पाठवले सगळं?
हो, ग्रामपंचायतून पाठवलेले आहे, पण तरी पण त्याचं काय प्रोसिजर त्यांनी अजून केलेले नाही आहे. ग्रामपंचायतीला काही पत्रव्यवहार त्यांनी केलेला नाही.
बुवा काय त्याच्यावर होईल किंवा ठोस निर्णय असा काहीच नाही अजून. तर त्याचा ठोस निर्णय काहीतरी लाईटीचा घ्यावा. याच्या मागचे पण लोक आमचे असे अंधारातच मेलेत आणि आम्हाला पण अंधारातच मारायला लागलेले आहेत. कोणी इकडे प्रशासन काही लक्ष देत नाही आमच्याकडे.
बिल 1000-1200.
आता किती दिवस झाले म्हणले लाईट गेली?
आता 5-6 दिवस झाले लाईटच नाही.
आम्ही सरपंच यांच्याशी चर्चा केली सकाळी, तर हे समजलं की त्यांनी ते संबंधित खात्याशी पत्रावर केले ते वगैरे, परंतु त्यांना तिकडनं काही उत्तर आलं नाही, हे पण समजलं आम्हाला.
हो, काय ग्रामपंचायतला त्यांनी काय अजून उत्तरच दिलेलं नाही.
ओके.
कागदोपत्री काही तसं उल्लेखच नाही त्यात.
आता जी लाईट गेली ती किती वाड्यांची गेली?
आता 3 वाड्यांची आमची पूर्ण लाईटच गेलेली आहे.
कुठल्या कुठल्या वाड्या येते?
कुंभेवाडी, डवळेवाडी आणि बांगलेवाडी.
ओके. मग काय झालं, वायरमॅनला तुम्ही कॉन्टॅक्ट केलं होतं?
वायरमॅनला कॉन्टॅक्ट करूनही वायरमॅन येतो कुठपर्यंत, तिथं काय करतो आणि जातो, लगेच लाईट जाते.
हां. कोण वायरमॅन इकडे माहिती आहे तुम्हाला?
हा कदम असं नाव ऐकलंय आम्ही.
हां हां.
कदम वायरमॅन येत आमच्याकडं.
ओके. मग तो कधी येतो इकडे?
असं एकदाच आले होते, त्यांना पूर्ण मी पूर्ण डवळेवाडीपर्यंत पूर्ण आपली ही लाईन बांगलेवाडीची दाखवली होती.
ते वायरमॅन कधी येतात? ओके.
पूर्ण दाखवलेली, पूर्ण पोल कुठं झोकलेले, सगळे फोटो काढून दिलेले आहेत त्यांनी.
ओके.
मी चर्चा केलेली आहे त्यांच्याबरोबर, तरी पण त्यांनी काय त्याचं काही हेच केलेलं नाही. तर आम्ही आता असं ठरवलंय, एकदा आम्ही मेन साहेबाकडे जाणार आहे तिन्ही वाड्या मिळून, काहीतरी मोर्चा काढावाच लागणार आहे त्यांच्यावर, त्याशिवाय ते काही लक्ष देणार नाही.
नाही, पण एवढी 3-3 4-4 दिवस तुमची लाईट जाते वगैरे आणि ह्या दिवसात
बिलं मात्र महिन्याच्या महिन्याला बिलं मात्र अगदी तारखेला येतात आणि ती पण अगदी रेटून बिलं,
पण ती पोचती नाही, पोचती नाही.
हजाराच्या पुढं बिलं.
बापरे. आणि लाईटचे तपास नाही.
लाईटीचा तपास नाही.
बापरे.
आम्ही बिले ना आता पुढच्या महिन्यामध्ये बिले आम्ही भरणार नाहीत. आम्ही ठोस निर्णय घेणार आहे, त्याच्यावर मग काय होईल चर्चा ती बघू.
पण लाईट नसेल तर बिलं का भरायचे असा पण प्रश्न आहे ना.
लाईट नाही तर बिलं कशी भरायची?
आणि एवढे भरमसाठ बिलं येतात, मी आता बिलं पाहिली तुमचे 1200 1500 असे बिलं आहे तुमचे, फार बिलं येतात ना.
हो, बिलं ना काय
ओके.
येतात, आपलं रिडिंग घेऊन जातात, त्याच्यावरच जुन्या रिडिंगवरच बिलं तिकडे तयार करतात, देतात पाठवून.
हां
आम्ही मात्र भरत राहायचे फक्त.
हां हां.
लाईट आहे त्याच्यामुळं मोबाईल सुद्धा आमचे चार्जिंग नाही आहे.
ओके.
समजा एखादं काय आजारी झालं, काय झालं तर कुठं समजा एखाद्या गाडीवाल्याला फोन करायचा ठरला, कसं करणार आम्ही? आम्ही एकतर असं डोंगरावर वाड्या वस्त्यांना राहणारी माणसं आहेत, नाही दुरावस्था रस्त्यांची, दुरावस्था लाईटीची, कसं काय कळवणार आम्ही? कुठं येणार, कसं काय माणूस एखादा आजारला तर कसं काय जाणार ना ते? एखाद्याला फोन समजा आमची अशी बाहेर गँग आहे, कुठं समजा एखाद्याला काय झालं काय तर कसं कळणार आम्हाला? हा अवघड विषय आहे ना.
मला डांबरीकरण नाही, अर्धा झालाय डांबरीकरण नाही म्हणा.
लाईटीवर सगळं अवलंबून आहे का नाही आता? मोबाईल सुद्धा चार्जिंग करायला दुसऱ्या तालुक्यात जावं लागतं.
दुसऱ्या तालुक्यात कुठे?
आंबेगाव म्हणून वरती आमच्या काहीतरी 1.5-2 किलोमीटर वरती गाव आहे, तिथं जावं लागतं.
आंबे
बापरे.
तिथून कसा बसा मोबाईल चार्जिंग करून आणायचा, तो काय एक 2-3 फोन झाले की झाला बंद.
अरे बापरे.
त्याच्यामुळे मग वायरमॅनला सुद्धा फोन करायला कसं करणार आम्ही ना?
बरोबर.
कधीतरी फोन करायचा, त्यांनी हो हो म्हणायचं, येतो येतो, मग येतात की नाही त्यांचं त्यांना माहिती.
तपास. अवघड आहे.
आता डीपी आहेत आमच्या वरती डोंगरावरती, काय त्या डीपींची दुरावस्था आहे, काय लाईनीची दुरावस्था आहे आमच्या, याच्याकडे काहीतरी थोडंफार लक्ष दिलं पाहिजे ना त्यांनी. मात्र इलेक्शन आलं ना की मग मात्र सगळे जमून येणार, सगळे कार्यकर्ते येणार, ते आम्ही आमकं करू ते तमकं करू, आणि होत तर काहीच नाही.
आता पाय पाठ.
असं का होतंय? नाही तर काय उपयोग नाही. आमचं शेवटी वाडवडील राहून गेले त्या पद्धतीनेच आमचं हाल आहेत,
नाही, वाईट आहे.
पूर्वीसारखेच हाल आहेत म्हणायचे, काय हरकत नाही.
हो हो.
फार बेकार आहे. हा.
तर ऐका ना साहेब, माझी एक विनंती आहे आमदार साहेबांना, आमच्या एक विनंती आहे आमची की आमचं हे कुठंतरी थांबलं पाहिजे, आमच्याकडे जरा लक्ष द्या आणि आमचा काहीतरी थोडाफार विकास काहीतरी होऊ द्या. आम्ही कसं तुमच्यासाठी झगडतो ना, तसं तुम्ही आमच्यासाठी एकदा तरी काहीतरी करा. जाते रस्त्यांची दुरावस्था, अर्ध्या मानी रस्ते करतात अर्धे राहतात, काय त्याचा उपयोग आहे का आम्हाला? आणि एवढी माझी कळकळीची विनंती आहे साहेब, आमचं एवढं वाड्या वस्त्यांची कामं अगदी तातडीने करा, प्रशासनाला कळवा आणि त्यांना काहीतरी हे करून आमचं तेवढं विकास करून द्या, एवढी माझी विनंती आहे.
वायरमॅन इकडे येतो का नाही येते?
वायरमॅन येतच नाही इकडं.
अरे बापरे. मग तुम्ही कोणाला कळवलं काही लाईट गेली याचं काय?
वायरमॅनला फोन करतो पण वायरमॅन म्हणतो आता येतो मग येतो, येतो बंद अर्धंगी येतो आणि जातो. लाईटीचा काही विशेष नाही.
वायरमॅन तुमच्या या वाडीमध्ये कधी आला होता?
नाही.
नाही आला.
कोण वायरमॅन तुम्हाला माहिती आहे?
नाव ऐकून कदम म्हणून.
नाव ऐकून आहात तुम्ही.
हां
ओके. पण ही लाईट जाते 4-4 5-5 दिवस वगैरे, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना मग.
हां.
फार बेकार. आता काय होणं गरजेचं आहे?
लाईट चालू होणं गरजेचं आहे.
एकतर
तर लाईटीची सोय नाही, आम्हाला लाईट पाहिजे. खांबळं पडाया झालं तर अंधारामध्ये स्वयंपाक करीतो आम्ही.
आजी बोला, काय झाले?
हॅलो.
हा बोला, काय झाले बोला.
लाईट नाही आज 5 दिवस झालं, 5 दिवस झालं लाईट नाही. अंधारामध्ये आम्ही करून खातोय. काय 5 दिवस झालं पाणी मरणाचा.
समोर बघा.
हा बरोबर.
आम्ही किती दिवस झालं काय ग वायरमॅनची वाट बघतोय. आजच वायरमॅन येईल. आमचं खांबळं पडाय झालं तर आमचं काय ग वायरी तुटल्या, हे झाला, मोबाईल चार्जिंग करा आम्ही जुन्नर तालुक्यामध्ये जातोय. आमची मुला लेकरा काय ग मुलकामध्ये आम्हाला इथं आजार बाजार आला तर इथं काय ग गाडीची सोय नाही. अरे गोंगडीच्या मोठं मध्ये मडा नेते आता, गोंगडीच्या मोठ्यात गाडीची सोय नाही तर गोंगडीची मोठ बांधायची आणि काय ग दवाखान्यात त्या बी कुठं न्यायचा जुन्नरला नाही तर आडीवर याला. इथं गावामध्ये दवाखान्याची सोय नाही. हं, गोंगडीच्या मोठ्यामध्ये वडील आहे, गोंगडीच्या मोठ्यामध्ये काय ग बांधून मेलं. आम्ही अंधारामध्ये मरायची बारी आली. वायरमॅन कोणी काय ग त्याची दक्षता घेत, ह्यो खांबळा पडलाय, ह्यो खांबळा पडलाय, ते कासऱ्यानी बांधत. मग ह्या प्रत्यक्ष त्यांनी येऊन बघितलं, त्याचा का नाही त्यांनी काय हे केला, त्यांनी पुढं पाठवलं का, पाठवलं का ना पाठवलं? पाठवलं जर असतं तर मी तर आडियात अशी बोलते, पाठवलं जर असतं तर इतकी ही परिस्थिती आम्हाला आली नसती. काय ह्या पावसामध्ये आली नसती. प्रत्येक वाड्याला आज 3 वाड्या, कुंभेवाडी, डवळेवाडी, बांगलेवाडी, त्यांनी जर असा प्रस्ताव जर घेतला असता तर ही वेळ आमो आली नसती. ह्या पडत्या पाण्यामध्ये काय ह्या डोंगरा कांगरामध्ये एखाद्या अंधारामध्ये एखाद्याला सापाना खाला, एखाद्याला मेला गेला, जुलाब झालं, उलट्या झाल्या. ह्या अंधारामध्ये कोण याचा विचार करणार? हं, कोण विचार करणार यांचा? आमची मुलकामध्ये पोरा, आम्हाला नाही फोन चार्जिंग, आम्हाला नाही लाईट, नाही काही.
काम
नाही ग काय रे वाड्या वस्त्या काय ग इतकाल्या गाळामधून काय ग आम्ही येतो इतकाल्या गाळामध्ये. हे तर ते बघून गेलं तर लोकांचा दारामध्ये पाणी, त्या पाण्याचं जाऊ दे, ते पाणी होईल त्या होईल, त्या पाण्याचं नाही काही, पण निदान रस्ता तरी, निदान लाईट तरी.
लाईट.
हं, अरे आता झाले सोय केले सरकारांना, आणि 3-3 महिना बिल, 3-3 महिना बिल, ह्या बिल देतात कुठं? आम्हाला 3 महिन्याशिवाय बिल भेटला नाही. आणि बिल जर भेटाय गेला तर अजून 1,500 2,000 रुपये बिल.
1,500.
कोणी काय ह्यो रिडिंगवाला येत नाही, कोणी वायरमॅन येत नाही. वायरमॅनचं तर नाव ऐकू नये, फक्त कदम असा डोळ्यांना बघितलेले, कधी आलेला नाही. काही वाडीची वायरी जळाल्यात, काही लोक जळून मेली का जगली, याचा कोणा त्यांना हेच घेतला नाही वायरमॅनना. डीपीची अवस्था काय, ती डीपी काय, ते वायरी काय.
नवीन डीपी आणली पाहिजे.
बारकी बारकी पोरा जात्या शाळेतली पोरा अभ्यास करायला संध्याकाळची गोड्या तेलाची बत्ती लाईत येतात. आणि गोड्या तेल किती कसा किलो झाला, 150 रुपये किलो. एका रातीला 1 किलो तेल लागत. हे सरकार आम्हाला देणार आहे का भरून 1 किलो तेल एका रातीला? हा, याचा विचार आहे का नाही आहे?
हे वायरमॅन जो.
मग हे वायरमॅन काय करीत असतात? हे वायरमॅन आली आता सरकारांना यांनी पगार देतात, आम्ही बिल भरितो, आम्ही जाऊन बिल भरितो. मग हे पैसे जातात कुठं, कुठं जातात? आम्ही कसं काय बिल भरावा? फिरून जातात माग आडऱ्यापर्यंत येतात. आणि बिल मात्र महिन्याच्या महिन्या, महिन्याच्या महिन्या, आणि दोनही महिना समजा लाईट नाही, हाय जुगजुग करीते, हाय डीपीत जाळ झालाय, हाय वायरीत जाळ झालाय, हाय खांबळा पडलाय, याचा हाय का त्याचा गणित करीत आता? करत आडऱ्यापर्यंत येतात आणि कार्यकर्त्याला भेटत मग आता. आणि आम्ही इथून ना तर खरं गोडेगावला जाणारच आहे साहेब. हा बोलायचं त्या स्पष्ट, कारण की आमच्याच तसं करी सुटल्या तर मग आता त्याला काय करायचं, इलाज आहे का आम्हाला? 6 दिवस झालं लाईट नाही, आम्ही अंधारामध्ये बसलोय. आमच्या घराभोवती ना ह्या रान आमका तमका वाघ शिव साप किरूड, याची जबाबदारी कोण घेणार आहे? हा कोण घेणार आहे याची जबाबदारी?
काय व्हायला पाहिजे आता?
आता काय लावा, काय व्हायला पाहिजे? आता लाईट जर दिली त्यांच्या मनानं सरकारांना, नाही तर अंधारातच मारित असलं तर त्याच्या मनावर सरकाराच्या काय सडक जर केली पुढच्या महिन्यामध्ये मात्र आज 5 दिवस नाही तसा म्हणा गेला तर 5 दिवस लाईट संपूर्ण गेले, पण अशी जुगजुग करीत होती. आता पुढच्या महिन्याचं जर समजा बिल जर आलं तर बिलच भरायचं नाही.
तर बिलच भरायचं नाही,
थांब. आणि जरी मीटर काय 3 मीटर आहे का 4 मीटर आहेत आमची वाडी मिळून, जरी मीटर काढून नेला ना तरी हरकत नाही. आणि बिनधास्त मीटर काढून मी तर हातानच देणार आहे माझा मीटर काढून, कारण की लाईटच नाही, मी बिल भरीत नाही, माझा मीटर काढून न्या.
काढून न्या.
तुम्हाला काय करायचं कारवा ते माझ्यावर करा. मी तर हेच म्हणणार आहे आता, दुसरं काही नाही म्हणणार. बिनकामाचा बिल काढून भरणार काय? इथं नाही हिरड्याला भाव नाही काही, का पैसा झाडाला होता, आता कुठून पैसा नाही, मोल नाही मंजरी. आज महिन्याना काय येली 1000 1,500 2,000 रुपये हे कुठं आणायला जायचं आम्ही बिल फुकटच्या फाकट.
बिल कुठून द्या?
नाही घरामध्ये फ्रीज नाही, आमच्या घरामध्ये टीव्ही नाही, आमच्या घरामध्ये कंचाच काही पंख. मग आम्ही कशाला एवढा 1,500 2,000चा महिन्याला ह्या करीतोय?
हा,
हा त्यातही लाईट असली तर ठीक आहे. येऊन बघा कोणाच्या घरामध्ये फ्रीज आहे, कोणाच्या घरात ह्या ये आमका तमका, हं येऊन हेरायचा. आणि कशी काय लाईट जायचा आणि एवढा बिल कसा काय भरायचा आम्ही?
लाईट तेवढं नाही,
हं 8-8 दिवस लाईट नाही, 8-8 दिवस नाही. आत्ताच्या महिन्याला तर लाईटच नाही तसा म्हणाय गेला तर, पण ती तशी होती मोबाईलच्या.
लाईटच नाही.
जुन्नर तालुका आज किती मीटर आहे, आज त्यांनी येऊन बघावा, चौकाशी करावा. एक वाजता तिथं पोरा मोबाईल काय चार्जिंग करायचा त्या जुन्नर तालुक्यात, आणि आम्ही राहतो आंबेगाव तालुक्यामध्ये, दरड चढून जायची रोज मोबाईल चार्जिंग करायला तिथं जायचा. मग त्याचा उपयोग काय आहे ना ह्या करून बिल भरून? हा काय उपयोग आहे त्याचा बिल भरून? मग ती नकाच ना लाईट, ती प्रत्यक्ष वायरमॅनला म्हणावा तुम्हाला जर कळकळ जर असली तर ते मीटर न्या काढून, <clears throat> light नका. आमचं वडील अंधारात मेलत ना, आम्ही अंधारात मरू. आणि गोड्या तेलाचा काय एक पुडा एक रातीला लागतो ना, आम्ही 2 पुढं जाळू, पण ही लाईट काय नको आणि ही डोक्याला काय कलई नको.